मित्रांनो, पाहू शकता मथुरचे फॅन्स आणि मथुरला शोधतायत. मथुर भेटला का? काय बोलाल, कुठून आले तुम्ही? बेलगावहून. खास कोणती शर्यत पाहण्यासाठी खास?
मथुर.
मथुर. आणि कसं वाटतं चंद्रहार पाटील, पैलवान चंद्रहार पाटील यांच्या मैदानाबद्दल?
चांगला आहे, चांगला मैदान घेतलं.
मग मथुर किती वाजता निघाले घरातून?
महाराष्ट्राचा नंबर 1. आम्ही 12 वाजता.
आणि पोहोचले किती इथे?
इकडं 6 वाजता.
काय बोलाल मथुरबद्दल, काय बोलाल?
मथुर आहे बिंजोडचा बादशाह आहे, घाटावर पण बादशाह आहे.
आज काय वाटतं, मथुरचा पैरा कसा असणार आहे?
मथुरचा पायरा पुष्पराज.
पुष्पराज. काय बोलाल, आज मथुर कमाल करेल का?
कमाल नाही, धमाकाच करेल.
धमाकाच करेल. मग आता मथुरला कधीपासून शोधताय तुम्ही?
मथुरला एक तास झाला.
एक तास जर अजून भेटला नाही. येईल येईल मथुर, असा लगेच येत नाही मैदानात, नक्कीच लवकर येईल आणि तुमचं दर्शन मथुरसोबत लवकरच घडेल.
धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकता सर्वांचा आवडता लाडका चाहता लाखो हृदयांचा ठोका आपला मथुर मैदानात दाखल झालेला आहे. आणि आपण आताच बघितले मथुरचे फॅन्स बॅनर घेऊन उभे होते आणि एक तासापासून मथुरला शोधत होते आणि इथे आले. म्हणजे मथुरचे फॅन्स ना अगणित आणि मथुरसाठी काही कुठल्याही लेवलला कुठल्याही टोकाला मथुर असेल ना तर त्याला पाहण्यासाठी, त्याची शर्यत पाहण्यासाठी येत आहेत. जसं की ह्या दादा. दादा, काय नाव आपलं?
बोल बोल.
कुठून आला दादा? रत्नागिरीहून खास मथुरची शर्यत पाहण्यासाठी आला. काय बोलाल, जेव्हा मथुर मैदानात येतो त्याचा रुबाब, त्याचा दरारा पाहून कसं वाटतं?
तुझा दरारा एक मैदानात वेगळाच आहे.
हा, आणि काय बोलाल मथुर बद्दल दादा? ये दादा, बोलतो मथुर बद्दल.
जंगलात वाघ पळतो तसा आपला मैदानात मथुर पळतो. त्याच्याबद्दल किती बोललं तरी कमीच आहे.
आणि त्याला शोधण्यासाठी अख्खा मैदान पालथा घालतात, असे त्याचे चाहते आहेत, त्याच्याबद्दल काय बोलाल?
त्यांच्या चाहत्यांचं प्रेम आहे, वेडं प्रेम, बाकी काय विशेष.
मथुर तर आले, आता दादाची वाट पाहतोय आम्ही पण.
त्यासाठी दादा येत आहे.
येत आहेत. सो पाहू शकता मित्रांनो, मथुरचा असा रुबाब आहे ना, बोलावं तितकं कमी मथुरबद्दल.